नमस्कार सगळ्यांना, Shree Swami Samarth. मे महिन्यात मी सहसा कुठेही फिरण्याचे व भटकंती करण्याचे टाळते, पण यावर्षी मनाप्रमाणे घडणार नव्हते, तर त्याच्याही पलीकडे समाधानाची अनुभूती काय असते हे ईश्वर मला दाखवणार होता. अचानकपणे घडलेले बदल आपल्याला बरंच काही शिकवतात, जगण्याला अर्थ निर्माण करून देतात. माझ्या आयुष्यात असे अचानक घडणारे बदल बरेच आहेत. सगळेच आता मांडले तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि बघणाऱ्यांना कंटाळा येईल, असे मला करायचे नाही. Ratnagiri तील रत्नदुर्ग किल्ल्यावरील श्री भगवती देवी आईचे म्हणजेच आमच्या कुलस्वामिनीचे दर्शन घेतल्यानंतर तिथूनच किल्ल्यावरून आम्ही छान असा निळाशार समुद्राचा आनंद घेतला. रस्त्याच्या दुतर्फा दाट झाडी आणि रस्ता एवढा सुंदर की आपण विमानातूनच प्रवास करतो आहोत की काय ही अनुभूती झाली. मध्ये कुठे कुठे लागणारी छोटी छोटी गावं, तिथले गावकरी, तिथला निसर्ग, सगळंच कमाल. सगळा निसर्ग बघत आमचा प्रवास सुरू होता. Ratnagiri तील आमच्या कुलदैवतेचे आणि कुलस्वामिनीचे दर्शन घेऊन झाल्यानंतर आमचा हा पुढील प्रवास सुरू झालेला आहे. तर आम्ही आता चाललेलो आहोत कशेळी गावातील देवघळी या अद्भुत अशा समुद्र किनाऱ्याचे दर्शन घ्यायला. दर्शन का म्हणते आणि अद्भुत का म्हणते ते तर तुम्हाला पुढे गेल्यावर समजेलच. असे वाटत होते की आयुष्याचा संपूर्ण काळ इथेच व्यतीत करावा. नकोत कुठल्याही आशा अपेक्षा, फक्त साधारण आयुष्य आणि हा जीवाभावाचा निसर्ग. अरुंद रस्ता पार करून आता आम्ही उंचावर येऊन पोचलो. घाटाचा रस्ता पार झाला आणि आमची गाडी एका उंच डोंगर कड्यावर येऊन थांबली. तिथे समोरच चार ते पाच गाड्या पार्क केलेल्या दिसल्या. आम्ही सुद्धा तिथेच आमची गाडी पार्क केली आणि गाडी पार्क केल्यावर समोर जो नजारा दिसला त्याचं वर्णन कुठल्याही शब्दात करणे कठीण जाईल. हा अद्भुत नजारा आम्ही डोळे भरून मन भरेपर्यंत बघत होतो, पण मन काही भरतच नव्हतं. आम्ही थांबलो तिथून कड्यावरून खाली खोलवर अथांग समुद्र आणि त्याला कवेत घेण्यासाठी आसुसलेला अगदी छोटासा किनारा दिसला.
एखाद्या अपरिचित बेटावर जाऊन बघावं असे ते नयनरम्य दृश्य दिसत होते. या समुद्राचे नाव देवघळी समुद्र. हा समुद्र अजून तरी बहुतेकांना परिचित नसावा, पण भविष्यात इथे पर्यटकांची गर्दी वाढेल एवढं नक्की. पण जिथे जास्त पर्यटक संख्या वाढते तिथे त्या जागेचे महत्त्व कुठल्याही कारणास्तव कमी होत जाते, जसे की स्वच्छता वगैरे. निसर्गाची काळजी घेणे आपल्याच हाती आहे. तरीही काही माणसं या सुंदर निसर्गाला विनाकारण त्रास देतात, कचरा टाकून त्या जागेचे महत्त्व कमी करतात. आता वरून ते मनोहारी दृश्य पाहून झाल्यावर आम्हाला पंधरा ते वीस मिनिटे चालून खाली उतरावे लागणार होते, कारण या समुद्राचे दर्शन करण्यासाठी आपल्याला तेवढे परिश्रम तर घ्यावेच लागतात. वाट पाहण्याचे फळ तर मिळालेच होते, तर त्याहीपेक्षा स्वर्गीय अनुभव खाली उतरल्यावर मिळणार होते. लाल माती, खाली दूरवर पसरलेला समुद्र आणि काळे पाषाण असलेले डोंगर यांना बघत बघत आम्ही एक एक पायरी जपूनच उतरत होतो. जपून यासाठी म्हणते कारण पायऱ्यांवर वाळूसुद्धा होती. पाय घसरला तर पडण्याची दाट शक्यता, त्यामुळे स्वतःला सांभाळत चालत जावे लागत होते. मध्ये तीन ठिकाणी अनेक प्रकारच्या सरबतांची सुविधा असलेली छोटी छोटी दुकाने होती. तिथल्या एका काकींना आम्ही येताना येऊ असे सांगून पुढे निघालो, कारण चढताना सरबतांची गरज तर होतीच. थोडं पुढे गेल्यावर एका टेकडीवर पर्यटकांना उभं राहून अथांग समुद्र आणि नयनरम्य सूर्यास्त पाहण्यासाठी जागा बनवलेली होती. तिथे काही क्षण व्यतीत केले. समुद्राचे ते विशाल रूप पाहून मन भारावून गेले. थोडा वेळ तर भीतीही वाटली, पण नंतर त्या समुद्राच्या हाकेनेच आम्ही इथवर आल्याची अनुभूती झाली. तिथे थोडा वेळ व्यतीत करून आम्ही पुन्हा काही पायऱ्या खाली उतरलो. पायऱ्या संपल्यावर थोडे अंतर आपल्याला एखाद्या ट्रेकप्रमाणे उतरावे लागते. हा अनुभव छान आणि जरा भीतीदायक पण वाटला, पण एवढी मेहनत करून जे दृश्य मी पाहणार होते त्याला कशाचीही उपमा देता येणार नव्हती. अखेर आम्ही खाली उतरलो आणि समोर आमच्या अगदी जवळच असलेला देवघळी समुद्र आमची जणू काही आतुरतेने वाटच बघत होता.
फेसाळणाऱ्या उंचच उंच लाटा किनाऱ्यावर आदळत होत्या. या समुद्राचे पाणी हिरवे आणि निळेशार होते, जे मनाला आंतरिक समाधान देत होते. मी आजवर पाहिलेला सगळ्यात सुंदर स्वच्छ समुद्रकिनारा हाच ठरला. ईश्वराची दैवी देणगी आपल्या महाराष्ट्राला लाभली आहे याचा अभिमान वाटतो. भर दुपारी उन्हात थंडगार वारा मनाला उत्साह प्रदान करत होता. आभाळाचा रंग या समुद्राशी एकरूप होऊन गेला होता. वातावरणात मंत्रमुग्ध झालेल्या मला लाटांमध्ये पाय भिजवण्याचा मोह आवरला नाही, पण त्याचे विशाल रूप पाहून क्षणभर भयभीत होणाऱ्या मनाला समुद्रच दिलासा देत होता. त्याच्याशी मनाचा संवाद साधला. इतरांना तो कदाचित वेडेपणा वाटला. असो, मी आणि माझे निसर्गप्रेम कधीही न संपणारे अतूट नाते. तिथेच एका बाजूला गुहा होती, पण तिथे आतमध्ये जाण्याची हिंमत कोणाचीही होत नव्हती, कारण आपापली काळजी घेताना आपण निसर्गाशी खेळू नये ही शिकवण कायमच आपल्यावर बिंबवली गेली आहे. या गुहेत सूर्यदेवाची मूर्ती सापडली होती. त्याची एक पौराणिक आख्यायिका आहे. या मूर्तीविषयी कशेळी गावातील कनकाबाई नामक गणिकेला स्वप्न पडले. त्यामुळे या मूर्तीची स्थापना करण्यासाठी गावात एक मंदिर बांधले गेले. कनकाबाई सूर्यदेवाची म्हणजेच आदित्याची उपासक होती. त्यामुळे या मंदिराला कनकादित्य मंदिर हे नाव पडले. मूर्ती सापडलेल्या या भव्य गुहेत एकाच वेळी तीनशे माणसं राहू शकतात, पण गेल्यानंतर येण्याची शक्यता फार कमी असल्याने या गुहेत सहसा कोणीही जात नाही. गुहेच्या बाहेर खडकावर बसून इतिहास आठवत मी या जागेच्या तर प्रेमातच पडले. हळूहळू भरतीची वेळ होत होती, त्यामुळे परतीची वाट धरावी लागणार होती. त्या निळ्याशार हिरव्या स्वच्छ पाण्याला डोळ्यात साठवत मी पुन्हा त्याला भेटायला येण्याचे वचन दिले. देवघळी समुद्राचा निरोप घेऊन आम्ही पुन्हा थोडा वेळ ट्रेक करत त्या पायऱ्या चढू लागलो. मध्ये काकींकडे कोकम सरबत पिऊन पुन्हा त्यांच्या जागेतून दिसणाऱ्या समुद्राला बघत बसलो. एकही क्षण आम्हाला वाया घालवायचा नव्हता. प्रियकराचा तात्पुरता निरोप घेताना जशी प्रेयसीच्या मनाची अवस्था होते ना, तशीच अवस्था माझी झाली होती.
त्यामुळे प्रवासाचा शीण आणि पायऱ्या चढताना झालेला त्रास मी कुठल्या कुठे विसरून गेले. देवाने बनवलेल्या या सुंदर कलाकृतीला अगदी साजेसे नाव दिले गेले आहे, देवघळी समुद्र. ऐन मे महिन्यात झालेला हा प्रवास ईश्वराने आधीच रचून ठेवला होता. कधीकधी काही घटना आपल्याही नकळत घडतात, पुढे जाऊन आपल्याला त्याची सुंदर अनुभूती नक्कीच होते. त्यामुळे हा प्रवास मला अविस्मरणीय अशा क्षणांचे समाधान देणारा ठरला एवढं नक्की. देवघळी समुद्राचे नयनरम्य दृश्य डोळ्यात साठवल्यानंतर आम्ही कशेळी गावातून जाताना श्री कनकादित्य मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी गेलो. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी मंदिराच्या शेजारील विहिरीवर हातपाय धुवून आतमध्ये जाण्याची प्रथा आहे. या विहिरीवर पाणी काढण्याची जुनी कोकणी पद्धत पाहायला मिळते. मंदिरात कमालीची स्वच्छता असून मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी विश्वस्तांपैकी उपस्थित हसत तुमचे स्वागत करतात, जे इतरत्र सहसा पाहायला मिळत नाही. मंदिराचे सभामंडप आणि मंदिरावरील कळसावर तांब्याचा पत्रा मुंबईचे शिल्पकार म्हणून ज्यांना ओळखतात ते नाना शंकरशेठ यांनी त्यांना पुत्रप्राप्ती झाली म्हणून बांधून दिले. कनकादित्य मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करण्याअगोदर दरवाजाच्या वर शेषशायी विष्णूची लाकडात कोरलेली मूर्ती पाहायला मिळते. एवढी मोठी आणि तीही लाकडात अन्यत्र पाहायला मिळत नाही. या मूर्तीजवळ गरुड आणि लक्ष्मी आहे. तसेच या मूर्तीच्या वरील बाजूस दशावतार कोरलेले आहेत. प्रत्यक्ष कनकादित्याची मूर्ती काळ्या पाषाणातील मूर्ती अत्यंत सुबक आणि देखणी आहे. सूर्यदेवाची पूजा भारतात अनादी काळापासून प्रचलित आहे. भारतात अनेक सूर्यमंदिरे आहेत. त्यापैकी सर्वात प्रसिद्ध कोणार्कचे सूर्यमंदिर ओडिशातील आणि मोढेरा सूर्यमंदिर गुजरात आणि अनंतनाग जम्मू आणि काश्मीरजवळील मार्तंड आहेत. परंतु महाराष्ट्रातील Ratnagiri जिल्ह्यातील कनकादित्य मंदिराविषयी अनेकांनी ऐकले नसेलच. मंदिर कधी बांधले गेले याची कोणतीही नोंद नसली तरी स्थानिक लोकांच्या मते हे मंदिर आठशे वर्षांहून अधिक जुने आहे. मंदिराचे मूळ एका दंतकथेत आहे, जे मी मगाशीच वर्णन केलेले आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री Swami समर्थ.